गावातल्या प्रत्येक घराला कुलूप. एखाद्या गोठ्याजवळ गेलात तरी ना गाईचं हंबरणं ऐकू येईल आणि ना गुराख्यानं मारलेली हाक. गावात कुत्रं फिरताना दिसणार नाही. देवळातल्या घंटा वाजल्या तर तुमच्या मनात भीतीची एक लाट येईल, कारण गावात एकही माणूस नसतो, गावात एकही जनावर नसतं. गावात फक्त दोनच गोष्टी असतात, पहिलं वारं आणि दुसरी शांतता. आणि हे ऐकायला कुणीच नसलेलं गाव. एखादा तास, एखादं मिनिट, एखादी रात्र नाही तर तब्बल चार दिवस. गावातले लोक लेकरांसोबत, गुराढोरांसोबत गावाच्या वेशीबाहेर जातात, तिथंच मुक्काम करतात, पुन्हा कौल घेऊनच गावात जातात. कोणी म्हणतं या काळात गावात भूतांची जत्रा असते, तर कोणी म्हणतं ही प्रथा आहे, पूर्वजांनी सुरू केलेली गावची एकी जपणारी, वाढवणारी. कोकणातल्या गावपळणीच्या प्रथेचं रहस्य सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सिंधुदुर्गातल्या आचरा गावात देवदिवाळीनंतर तर चिंदर गावात त्रिपुरारी पौर्णिमेनंतर गावपळणीची प्रथा पाळली जाते. पण ही प्रथा दरवर्षी पाळली जात नाही. काही ठिकाणी तीन तर काही ठिकाणी चार वर्षांनी गावपळण होते. पण गावपळण होणार की नाही हे ठरवतो देवाचा कौल. हा कौल मिळाला तर पुढच्या सात दिवसात सगळं गाव रिकामं होतं. पण रिकामं होऊन जातं कुठं आणि मुळात गावपळण होते कशामुळं, असे अनेक प्रश्न गावपळणीबद्दल पडतात. आता यंदाच्या वर्षी आचरा गावात गावपळण होणार आहे. म्हणजे नेमकं काय होणार, तर गावातले लोक पंधरा डिसेंबरपासून पुढचे चार दिवस गाव सोडून वेशीच्या बाहेर राहणार. गावात वस्तीला एकही माणूस राहणार नाही. गावात एकही जनावर बांधलेलं नसेल. गावातल्या सरकारी इमारती बंद असतील, गावातले व्यवहार बंद असतील, जे काही असेल ते वेशीच्या बाहेरच. देवदिवाळी झाल्यानंतर दोन दिवसांनी आचऱ्याच्या ग्रामस्थांनी रामेश्वराला कौल लावला. आता कौल लावताना मूर्तीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला तांदूळ लावतात आणि मग कुठल्या बाजूचे तांदूळ पडतात यावर गावपळणीचा कौल आहे की नाही हे ठरतं. जर देवानं गावपळणीचा कौल दिला तर गावात लगेचच ही बातमी सांगितली जाते आणि गावातले लोक तयारी करायला घेतात. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे फक्त गावकरीच नाही तर गावाबाहेर असलेल्या चाकरमान्यांना सुद्धा गावपळणीचा निरोप दिला जातो. मग सुरू होते बांधाबांध. लोक तीन दिवसाच्या मुक्कामाला लागेल असं सगळं सामान बांधतात. मग यात तंबू आणि राहुटीचं कापड असतं, झोपायला अंथरूण पांघरूण असतं, जेवण बनवण्याचं सगळं साहित्य असतं. ही बांधाबांध गावपळणीच्या दिवसापर्यंत चालते. वेशीच्या बाहेर सपाट भाग बघून तंबू ठोकले जातात, आडोसे तयार केले जातात. काही गावांमध्ये गावपळणीला सुरुवात होण्याआधी गावातले काही लोक देवळात जातात. तिथं देवापुढं गाराणं मांडलं जातं. गावाबाहेर राहणाऱ्या लोकांचा राखणदार म्हणून तू सोबत राहा असं आवाहन देवाला केलं जातं. मग देवळात जमलेल्या काही लोकांना धूप दाखवला जातो. बऱ्याचदा इथल्या काही लोकांच्या अंगात देवसुद्धा येतो. हे सगळं पार पडलं की गावातली सगळी लोकं बाहेर पडतात. कोणी सामान घेतलेलं असतं, कोणी आपल्या गुरांना धरलेलं असतं. एक एक करत माणसं बाहेर पडतात आणि गावात उरते शांतता. वेशीबाहेर लोक मुक्कामाच्या ठिकाणी पोचली की तिथं लय निवांत राहतात. कोणी पत्ते खेळतं, कोणी टिपरी पाणी, कोणी गप्पांचा फड रंगवतं. स्वयंपाक मात्र तीन चार कुटुंब मिळून एकत्रच केला जातो. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम असतो. तिथं सगळे गावकरी एकत्र जमतात, भजनं म्हणतात, देवाचं नाव घेतात, चाकरमान्यांची कुटुंबाशी भेट होते, जुने मित्र आकाशात चांदण्या बघत किस्से आठवतात, किस्से सांगतात, एखादे म्हातारे बाबा पोरांचं कोंडाळं जमवतात आणि भूतांच्या गोष्टींचाही डाव रंगतो. मग तीन रात्री पूर्ण झाल्या की अगदी शांतपणे गावातली मोजकी लोकं पुन्हा देवळात जातात. गावात परत यायचं की नाही याबद्दल देवाला कौल लावला जातो. देवानं होकाराचा कौल दिला तर ढोल वाजवला जातो आणि वेशी बाहेर असलेले गावकरी गावात परत येतात. पण जर नकारार्थी कौल आला तर तर मुक्काम एका दिवसानं वाढवला जातो. तुम्ही म्हणाल भिडू यात तर सगळं भारी आहे, म्हणजे गावातली लोकं गावाच्या बाहेर जातात पण सगळे एकत्रच राहतात, लोकांच्या भेटीगाठी होतात, सगळं गाव एक होतं, मग यात भीती कुठे आहे? आणि ही गाव पळणीची प्रथा सुरू कशामुळे झाली? तर ही प्रथा सुरू होण्यामागं वेगवेगळी कारणं सांगितली जातात. आचरा गावची प्रथा अशी आहे की ग्रामदैवत असणाऱ्या श्रीदेव रामेश्वर शिवशंभूनं हे गाव भूताखेतांना वावरण्यासाठी तीन दिवस दिलेलं आहे. या तीन दिवसात गाव मोकळं राहावं, वस्तीला कुणीही नसावं म्हणून गाव पळणीची प्रथा पाळली जाते. दुसरी एक आख्यायिका अशी आहे की पूर्वी गाव नांदत नव्हतं तेव्हा गाव नांदावं म्हणून मी तीन दिवस गाव ओस पाडेल असं वचन रामेश्वरानं दिलं होतं. ते वचन पाळण्यासाठी चार वर्षातून एकदा गाव पळणीची प्रथा पाळण्यात येते. चिंदर गावात मात्र थोडा वेगळा विषय. इथले ग्रामस्थ सांगतात की गावात एक म्हातारी एकटीच राहायची तिच्या झोपडीत, पण तिच्या झोपडीच्या आजूबाजूला एका डुकराचा वावर होता. ते डुक्कर म्हणजे वाईट शक्ती होती असं तिला वाटायचं, त्यामुळे ती आपल्या घरात कुणालाच राहू द्यायची नाही. पण एकदा एका मामा भाच्याच्या जोडीनं तिच्याकडं घरात राहण्याचा हट्ट केला आणि ती नकार देत असून सुद्धा मुक्काम केला. त्या रात्री त्या वाटसरूंवर डुकरानं हल्ला केला. तेव्हा यातल्या भाच्यानं डुकरावर गोळी झाडली आणि त्याचा जीव घेतला. त्यानंतर ही वाईट शक्ती आणि गावकऱ्यांमध्ये असा करार झाला की तीन रात्री या वाईट शक्तीच्या वावरासाठी आखून दिल्या जातील, तेव्हा गावात कुणीही नसेल. यातूनच गावपळणीची प्रथा सुरू झाली. पण मग गावात कुणी गेलं तर? गावकरी सांगतात तीन दिवस गावात कुणीच नसतं, एक माणूसही वस्तीला राहत नाही. पण रात्री गावातून उजेड दिसतो, देवळातल्या घंटा वाजतात, देवाची पालखी निघाली आहे असा भास होतो, कारण तीन दिवस गावात भूतांची जत्रा भरलेली असते. या जत्रेत अडथळा नको म्हणून कोणीच माणूस जात नाही. चिंदर गावात एकदा गावपळण असतानाही एक एस टी गेली होती. त्या एस टी ड्रायव्हरला पुलावर एक आकृती थांबलेली दिसली, पण बाकीच्या कुणालाही नाही. एक माणूस हट्ट करून वस्तीला गेला, पण त्यानंतर त्याची मानसिक स्थिती बरी झालेली नाही. एक नाही अनेक किस्से, भूताच्या जत्रेपासून उंचपुऱ्या आकृतीपर्यंत.
या गावपळणीचं असंही कारण सांगण्यात येतं की सुरुवातीच्या काळात साथीच्या रोगापासून वाचण्यासाठी लोक गावाबाहेर जाऊन राहत होती. मग नंतर साथीचे रोग कमी झाले आणि त्यानंतरही प्रथा सुरू राहावी म्हणून भूतांचा विषय आणला गेला. कुणी म्हणतं रोगराईसाठी, कुणी म्हणतं गावातल्या लोकांना वेगळेपण मिळावं म्हणून. पण गावपळण म्हणलं की चर्चा एकच होते, गावात तीन दिवस भूतांची जत्रा भरेल, देवाची पालखी निघेल, घंटांचे आवाज येतील, गावात स्मशान शांतता असेल, गावच्या वेशी बाहेरून कुणीतरी हे सगळं बघत असेल आणि त्याला अचानक आठवण येईल झोपडीत एकटं राहणाऱ्या त्या म्हातारीची, तिच्याकडे आलेल्या वाटसरूंची आणि वाईट शक्तीची. आणि मग मनात पसरेल पाठीचा कणा थंडगार करणारी भीतीची लाट. ही भीती सोडली तर एक गोष्ट लक्षात येते, सगळ्या गावाला एकत्र आणणारी गावपळणीची प्रथा खरं तर सुंदर आहे, कोकणा इतकीच.